मराठा आंदोलक manoj jarange बोलतायत, आपण थेट जाऊयात.
पैसे काही असन किंवा पदाचे आमिष दाखवले असतील, हे विनाकारण हे लढते, हे हे भांडण करायसाठी आंदोलन, बस फक्त भांडण करायसाठी आंदोलन, बाकी कशासाठी नाही. हा, यांनी इकडचे आता सगळे गाववाली टाकली, येतं इकडच्या गावाला जाता, आता इकडचे पंधरा सोळा गाव आहेत, तेव्हा रस्ताच बंद केलाय त्यांनी. हा, उद्याच्याला आज आमच्यावर वेळ आहे म्हणून रस्ता बंद केला, काही दिवसांनी आम्ही बंद करू शकतो ना तुमचे रस्ते, मग जशाल तसं उत्तर देणार ना आम्ही तुम्हाला, देणार जशाल तसं उत्तर. तुम्ही आमच्या पोरावर हात टाकला ना तरी मराठा शांत राहिला का नाही, नाही तर तेवढ्या लोकांपुढं तुम्ही चटणीला पुरले नसते. हा, इतके लोक होते मराठी, चटणीला बी मी शांत राहा म्हणलं, तेवढ्या मराठ्या पुढं तुम्ही चटणीला पुरले नसते, हाणणारे कोण येते, बोकटाच करून टाकला असता तुमचा. हा, तुम्ही कुठं पळले असते ना तर टंगे धरून वळून तुम्हाला डांब रापलेलं असतं देईन. पण शांत राहा म्हणलं, शांत राहिले. तुम्ही आमच्या दोन चार लोकांना हाणलं ना, आता डोळे गेले का? महाराष्ट्रात कोण लय बुद्धिजीवी येतं, जे कोण कोण हरामखोर येतं, पक्षाचे दलाली खाणारे, यांना दिसत नाही का आता जातीवाद कोण करतोय? आम्ही इथं शांततेत बसलो, आमच्या पुढं आंदोलन बसलं, जातीवाद कोण करतोय ती आमचे लोक येतात जातात, हाणलं कोणी त्यांनी. हा, कोण जातीवाद करतं? ते भाडखाऊ बोलतेत ना जातीवाद म्हणणारे, ते कोण येते पक्षाचा शेण खाणारे, त्यांना दिसत नाही का मराठ्यावर किती अन्याय चाललाय? आज मराठ्याचे सोळा सतरा गावं जाते त्या रस्त्यावरून, ब-, रस्ता बंद केला, कुठं जायचं लोकांनी? शाळेत कुठं जायचं, कुठून जायचं, दवाखान्यात कुठून जायचं, आडी अडचणीला कुठून जायचं? कोणाच्या बापाचा रस्ता आहे का तो? केलाय का नाही बंद? आमच्या दोन चार पोराला आणलं, आमचे जर मराठी भिडे असते तर ते इतके बे-, बेकार धुतले असते. हा, पण मी शांत राहायला सांगितलं, राहिले, जाऊ द्या, खाल्ला आमचा दोन चार जणांनी मार, हिशोब होईल जावा व्हायचा. पण सुरुवात कोणी केली आता? त्यांनी. शेवट आम्ही मराठी करणार आता.
अ, मुंबईला जे
फक्त आरक्षण मिळूस तर अंमलबजावणी होऊस तर मराठ्याने शांत राहा.
पाटील साहेब, मुंबईमध्ये जे आंदोलक अ, आलेले आहेत, मोठ्या प्रमाणात चुनाभट्टी येथे आले होते, त्यांचा एक आरोप असा आहे की मुख्यमंत्र्यांनी सर्वांना वेगवेगळी वेळ दिलेली आहे भेटण्याची, त्यामुळे कुठेतरी अ, मुख्यमंत्री भेटणं टाळतील असं त्यांचं म्हणणं आहे त्या मराठा आंदोलकांचं.
ते आंदोलकच मला माहित नाही कोण आहे, काय प्रश्न विचारून मला उपयोग आहे. हे कोण आहे याचा मेळ नाही, कुठून उगम झाला यांचा याचा मेळ नाही, कोणत्या पक्षाचे आहेत का मराठी असे आंदोलक आहेत, कुठून उगम झालाय का कोणत्या पक्षाच्या त्यांच्या ट्रॅपमध्ये कोणी उगम केलाय, त्यांच्या तर ट्रॅपमध्ये कोणी उगम केलाय, त्यांचा तर ट्रॅप आहे, तेच उठणार आणि तेच भेटणार.
पुण्याहून आलेले पुण्याहून.
गोरगरिबाच्या मागण्या वेगळ्या आहेत, त्यांच्या कोण आहे ते वेगळ्या आहेत, मला माहीतच नाहीत कोण आहे ते, तर मी नावं ठेवू शकत नाही आणि चांगलं म्हणू शकत नाही आणि वाईट बी म्हणू शकत नाही, मला कोणीच माहीत नाही. आणि ते मुख्यमंत्री आहेत का फडणवीस आहेत का कोण कोणाला घुमीत आहे त्यांचं ते ते बघ. मला हे एक दोन दिवसाच्या आत अंमलबजावण्या पाहिजेत त्या देवात आणि मराठ्यावर अन्याय चाललाय हे थांबवावा, नसता मराठ्याची जर सहनशीलता संपली विषय खलास. तरी मराठ्याला विनंती आहे, शांत राहा, माझी विनंती आहे, शांत राहा, करू हिशोब दमदारा, काही नाही ते चिल्लर आहे योग पैशाच्या त्याच्या जोरावर छाताडा फाताडा काढीत असते ना, छाताडा नाही त्यांना.
हा, ते करीत असते ना. आता शेवटी जिरायचं समोरच्याला दाखवायचं असेल, बापाला पैसे घेतले असते, काही केलं असेल किंवा मग काही आमदारक्या फामदारक्या का दाखवायचं असेल, चालले. त्यामुळं मराठी शांत राहा. हे काय नाही, ते हे जुरुळ आहे ते. शांत राहा, शेवट करू. धन्यवाद, धन्यवाद.
मागणी मान्य न केल्यास फडणवीस दोषी असं वक्तव्य जरांगेंनी केलेलं आहे. मराठ्यांवर ठरवून अन्याय होत असल्याचं देखील विधान यावेळी केलेलं आहे. सरकारला ही शेवटची संधी असल्याचं देखील वक्तव्य यावेळी पत्रकारांशी बोलताना मनोज जरांगेंनी केलेलं आहे. हाके ओबीसींसाठी लढत नाहीत तर भांडण करतायत असा आरोप देखील यावेळी केलेला आहे. सुरुवात तुम्ही केली, आता शेवट आम्ही करणार असल्याचं देखील जरांगे म्हणाले.